एरंडोल तालुक्यातील बांभोरी येथे शेतात गाईला चारा टाकण्यासाठी गेले असताना चारामधून सापाने डंस केल्याने शेतकऱ्याला धरणगाव ग्रामीण रुग्णालयात येथे घेऊन गेले होते. परंतु धरणगाव रुग्णालयात सापाची उपचारांची सुविधा उपलब्ध नसल्यास ते शेतकऱ्याला जळगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता शेतकऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. शेतकऱ्याचे नाव प्रल्हाद कौतिक पाटील, वय 66, पत्नी सिंधुबाई प्रल्हाद पाटील, दोन मुलं प्रवीण प्रल्हाद पाटील, दादू प्रल्हाद पाटील, सून गायत्री प्रवीण पाटील असा परिवार आहे. विनोद पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.